नमस्कार मित्रांनो, MrKarve या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा मित्रांनो, सरकारने बऱ्याच दिवसापासून आधार आणि पॅन ही दोन्ही लिंक करण्यासाठी सांगितलं होतं, पण बऱ्याचशा जणांनी अजूनपर्यंत आधार आणि पॅन लिंक केलेलं नाही. सरकारने आधार आणि पॅन लिंक करण्यासाठी सांगितलेलं आहे, पण आपलं आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे लिंक आहे की नाही हे कसं बघायचं हे आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. पण तुम्ही जर आधार आणि पॅन लिंक केलं नसले तर तुम्हाला बरेचसे नुकसान होणार आहे, म्हणजे 1000 रुपयाचा दंड लागणार आहे आणि तुमची जर सॅलरी चालू असेल तर तुम्हाला सॅलरी बंद होणार आहे, तुमचे खाते बँक खाते बंद होणार आहेत. या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला फटका बसणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुमचा आधार कार्ड पॅन कार्डला लिंक आहे की नाही हे पाहून घ्या. जर लिंक नसेल तर कसं करायचं ते पण त्याबद्दलचा पण व्हिडिओ बनवलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता. आणि आधार पॅन लिंक आहे की नाही हे सर्वात पहिल्यांदा चेक करा. हे कसं करायचं याबद्दलचा व्हिडिओ आहे हा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, पाहूया आपण कशा प्रकारे लिंक करायचं ते. हे पहा मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला गुगलला येऊन incometax.gov.in या वेबसाईटला यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. या वेबसाईटला आल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. तर ते इंटरफेस ओपन झाल्याच्यानंतर तुम्ही तर तुमचा पॅन कार्ड नंबर आणि आधार नंबर हे तर टाकून घ्यायचं आहे. तुमचा जो पॅन कार्ड आणि आधार नंबर आहे तो इथं टाकून घेऊ द्या. हे पहा, इथे तुमचं पॅन नंबर आणि आधार नंबर इथं दोन्ही ठिकाणी टाकून घेतल्यानंतर खाली व्हॅलिडेट ह्या बटनावर क्लिक करायचं. त्याला क्लिक केल्यानंतर पहा, इथं तुम्हाला दाखवतोय your pan, तुमचा पॅन नंबर दाखवतोय is already link to giving Aadhaar, या तुमचा आधार नंबर प्रमाणे दाखवतोय. अशा प्रकारे तुमचं लिंक आहे की नाही हे तुम्ही स्टेटस चेक करू शकता. जर इथं लिंक नसेल तर लिंक कसं करायचं हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगतो. हे पहा, अशा प्रकारे होती ही स्टेप. असे व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.